बघा, हे रोड तुम्हाला ना असेच दिसतील सगळ्या ठिकाणी. रोड हे असेच आहेत. सेफ्टीसाठी थोडा थोडा आता वाढते. मला वाटतं लास्ट वर्ष त्याच्यापेक्षा मला वाटतं आता रोड चांगले आहे. बघ कसला डिझाईन आहे दगडाला, खतरनाक. आता वस्ती दिसायला लागली ना, म्हणजे आलं वादी बिन खालिद, आला वादी बिन खालिद. सगळे सरदारजी. हॅलो एव्हरीवन आणि welcome to another blog. आजचाच हा दुसरा ब्लॉग होतोय, सेकंड ब्लॉग होतोय, कारण सकाळी 9च्या आम्हाला 10, 10:15 झाले होते. इब्राला झूला बघून, तो पण खूप मोठा आहे, तरी पण अर्ध्यातला अर्धा कंटाळा केलं सगळ्यांनी, चालायला होतं म्हणून. तरी ओके, ठीक आहे, चांगला मस्त एक्सपिरियन्स झाला. प्राणी थोडे कमी आहेत पण ओके. आणि त्याच्यानंतर पेटपूजा करायला थांबलो. तिथे एवढी माणसं असल्यामुळे ऑर्डर वगैरे देताना जरा टाईम झाला, पण सगळ्यांनी आम्ही हैदराबादी बिर्याणी होती ना सचिन?
चांगल्या हॉटेलला.
हैदराबादी बिर्याणी होती ती, मस्त एक नंबर बिर्याणी होती, टेस्टी. आणि त्याचबरोबर ह्याचा होता लोणचं, बीटचा लोणचं दिलेला ना, आंबट गोड असा लोणचं होता आणि रायता कॉमन. त्याच्यामध्ये अर्ध्यानं त्याने अंड दिलेलं, अर्ध्यानं नव्हतं दिलेलं. सगळ्यांनी बघून नंतर मागितलं की आम्हाला आलाच नाही म्हणून. पैसे द्यायचे ना, मग पैसा वसूल पाहिजे. फ्रीच आपण खात नाहीत तर त्याला कसं सोडणार? सगळ्यांनी परत अंडा मागवला. सो जेवण मस्त झालं, स्प्राईट वगैरे सगळ्यांनी प्यायला आणि अर्ध्यांनी चहा, ब्लॅक टी पण घेतला, जे हे ड्रायव्हर लोक आहेत त्यांच्यासाठी. आणि तिथून आता वादी बिन खालिदला निघालो. वातावरण मस्त आहे, ऊन बिलकुल नाही आहे, कारण इकडं सूरला ना वादी बिन खालिदच्या साईडला पाऊस म्हणजे पडतच असतो थोडा प्रमाणात किंवा मोठ्या, पण असतोच पाऊस. पण वातावरण एकदम मस्त आहे. आम्हाला लेट झाले, एक तास आपण लेट आहोत ना सचिन? एक तास आम्ही लेट आहोत. तिथं महेशभाईची गाडी पण थोडा स्टार्ट व्हायला थोडा तिला प्रॉब्लेम होत होता.
सकाळी निघायलाच लेट झाला तर तिथेच एक तास हे झाला.
आणि कधी कधी काय होतं, आपल्या मॅपवाल्या बाई नीट ॲड्रेस सांगत नाही ना, मग कधी कधी चुकायला होतो डबल डबल. इकडे वादी बिन खालिदचा रोड मस्त अप डाऊन अप डाऊन आहे, म्हणजे वर खाली वर खाली, जसा डोंगराचा भाग बोलतो तसा. तर मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करते. हे वादी बिन खालिदचा रोड आहे, सिंगल रोड आहे, पण पूर्ण तुम्हाला डोंगर डोंगरच दिसतील. आजूबाजूला घरं घरं नाहीच आहेत ना सचिन? डायरेक्ट वादी बिन खालिदला थांबतो तेव्हाच काहीतरी आहेच घरं, नाहीतर इथं मधल्या टप्प्यात काहीच नाही आहे पूर्ण असं खा.
आता कॅन्ड आमचा झोपला बाबा, आमचं कॅन्ड झोपलं.
माझा कॅन्डा झोपला.
पाय लांब कर तर नाही, पाय लांब नको करायला, शूज काढ तर नाही, शूज नको.
शूज काढ तर नाही,
मग काय करणार त्याला?
खाली बस तर नाही.
खाली बस तर तो पण नाही. माझी आई नेहमी बोलते माझ्या पोराला कपडे पण घालत नाही. मी म्हणलं का तुझ्या पोराला काय उघडे ठेवताय का मी? तो कपडे घालत नाही, त्याला गरम करताय. आज काय जीन्स घाल नाही. मला फुटबॉलचा तर प्रचंड दिवाण आहे. सगळ्या फुटबॉलरचे तो ड्रेस जमवतोय, म्हणजे बोलतो ना कलेक्शन करतो तसा त्यांचा. आता मापेच आणला नाही, घेतल्या घेतल्या मला बोलतो मी हाच घालून येणार आणि मी हाच घालणार. मी म्हटलं ओके. आता त्या आई बोल तुम्ही चांगले दोघांनी कपडे घातले, माझ्या पोराला का अशी ठेवली? आता तिला काय सांगणार? पण शेवटीला सगळ्यांच्या आज्या अशाच असतात. त्याने ओव्हरटेक केला काय हिला? हे बघा पूर्ण साईडला अशी पठारं छोटी छोटी, हे डोंगरच आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल. हे डोंगर आहेत ना, बारके बारके वळणं आहेत, मग रोड दिसायला जरा प्रॉब्लेम होतो. Omanमध्ये फिरायला जागा भरपूर आहेत, म्हणून दुबईचे टुरिस्ट इकडे येतात. किती टुरिझम दुबईचा इकडं असतो बाई. माझे झाप झूप झाप झूप.
रोड
हे डोंगर बघितलं गावची मला माझ्या मामाच्या गावची आठवण येतं, धारवलची. डोंगरात गाव बसलेलं. बघ कसा डिझाईन आहे दगडाला, खतरनाक शेवाळे कलरचा. बऱ्याच वेळानंतर आता पोलीस स्टेशनच आहे ना? हा हा पोलीस स्टेशनच आहे. आणि हा इथे काहीतरी लाईट्स वगैरे आहे. एवढ्या वेळानंतर हा एवढा
रोड चांगला झालाय का आता असं वाटतं मागा पण आलो त्याच्यापेक्षा.
रोड. झालं असेल काम चालूच असेल. इकडे कशी टुरिस्ट लोक येतातच ना, म्हणजे हे आहे स्पॉट आहे बघण्यासारखा. Vadi bin Khalid. आईला वगैरे नाही आणलेले. तुझ्या गाडी नवीन गाडी येईल ना तेव्हा बघू. ग बाई देवा, ग बाई ग बाई.
हल्ली काय रे,
बघा हे रोड तुम्हाला ना असेच दिसतील सगळ्या ठिकाणी, रोड हे असेच आहेत. सेफ्टीसाठी थोडा थोडा आता वाढते. मला वाटतं लास्ट वर्षाला त्याच्यापेक्षा मला वाटतं आता रोड चांगला आहे सचिन. हो मागं काम चालू होतं, आपण पण येत होतो, आपल्याला ओव्हरटेक करायलाच नाही भेटलेला कोणाला, कारण समोर बस होती.
तू इथं काम चालू होतं ना.
तो आपल्याला लाईट देत होता, पण जाणार कसा?
जाते स्लो, पण जाते स्लो.
हा हा ही रोड ही अशी भीती वाटते, एकदम उंच.
हा बघा इकडं खोलवर बघा. आई बाजू भीती नाही तर काय, थोडा रोड अजून मला वाटतं वाढवायला पाहिजे सचिन.
ते पण आता पहिल्यापेक्षा चांगला आहे रोड.
तर हो चांगला आहे, पण हा काय इकडे वस्ती कशी बाबा लोक राहतात ते, दवाखाना बिवाखाना खतरनाक रोड आहे ते हो, म्हणून फोर व्हील गाड्या असेल तेवढा बरा आहे इकडे. एकदम टेस्टी होती, मला लय म्हणजे लयच आवडली. राईस पण स्मूथ एकदम बारीक मस्त पकवलेला होता, शिजवलेला.
नंतरला दिला ना तो व्हाईट राईस होता जो शैलेशवाणी नंतर मागवला.
नाही नाही मिक्सच होता तो पण, मिक्सच होता.
मिक्सर होता.
आता वस्ती दिसायला लागली ना, म्हणजे आला वादी बिन खालिद, आला वादी बिन खालिद. सचिनचा ड्रायव्हर पण आहे वादी बिन खालिद, नाही त्याचं नाव खालिदच आहे. सिनाव सिनाव कुठं मग?
आपण आलो तो सिनावच ना,
हो काय,
त्याच्या पुढे गेला. आपण जिथं कट मारला ना लेफ्ट, आपण जिथून लेफ्ट कट मारला ना, तो समोर रोड गेला ना, तो सिनावला गेला.
गाड्या बघा, गाड्या बघा किती येते. हां अच्छा, सणा वस्ती हॉटेल, सगळे बॅचलर, सगळे सरदारजी आहे तिकडं ना, सगळी बस्ती आहे. पार्किंग फुल आहे एकदम, पब्लिक पण जाम आहे, कंटाळा आला.
निघायला एक तास लागेल इथून बाहेर.
वादी बिन खालिदला आलो, एवढा रश आहे बाबा बाबा बाबा.
पार्किंग, गाडी उभी करायला जागा नाही.
पार्किंग म्हणजे सगळ्या ठिकाणी पार्किंग जेवढ्या आहेत तेवढ्या फुल आहेत. आणि आता जरी बाहेर लावलं आणि आम्ही गेलो ना तर नाही धड आम्ही टायमात पोचणार, मग त्यापेक्षा आम्ही तो कॅन्सलच करतोय. म्हणजे तिथपर्यंत पोहोचले, फक्त आतमध्ये जायचाच होता आमचा, पण पण हे ॲक्च्युअली आपलं चुकलंच, इथं अशी गर्दी नसेल नॉर्मली दिवसात, पण आता सुट्टी आहे ना.
इथं आपण थांबलेलो माहिती आहे चिप्स घ्यायला.
हा, चहा घ्यायला लास्ट टाइम आला, फिंगर चिप्सने चहा घेतलेली, सचिनना आता आठवलं. इथं आम्ही आता कोणाचा नाही पडला नाही, कुठं राहिला मोबाईल त्याला माहितीच नाही.
एका पोलाचा मोबाईल पडला होता, त्याला इथं आठवण आली.
त्याला इथं आठवण आली चहाजवळ येऊन, तो बिचारा किती हे करत होता. आता कसं कोणाला भेटला कोणी दिला तर ठीक आहे, पण तो फोन स्विच ऑफ करून ठेवलेला कोणी, म्हणजे तो पळवल्याच मागं मोबाईल झाला. आणि वादी बिन खालिदला आम्ही मागच्या टायमाला 10:30ला पोहोचलेलो तरी आम्हाला भरपूर लांब पार्किंग भेटली होती. याचा अर्थ तरी किती चालत गेलेलो.
किती चालत गेलो होतो.
पण आता मला वाटतं आम्ही अजून लवकर यायला पाहिजे होतं आणि म्हणजे 2 वाजेपर्यंत तरी रीच व्हायला पाहिजे. भले लांब अडीच, जास्तीत जास्त अडीच, तिथं पार्किंग लांब करून ओके चालत गेलो असतो 1-2 किलोमीटर.
हा, अडीच अडीच, जास्तीत जास्त अडीच.
मुलं होती काही जेवण बिवणाचं काही घेऊन नव्हतं, नुसतं अशीच जायचा होता. पण आता आम्ही नाही तिथनं निघालो, बोलताय की पुन्हा वेस्ट होईल टाईम आमचा, त्यापेक्षा गप सूरला जातोय. दर्शला म्हणजे आंघोळ करायची, दर्शला का आम्हाला पण हा पाणी चांगला होता, समुद्राचं पाणी नव्हतं ना सचिन, खारा पाणी नव्हता, हा चांगला पाणी होता, त्याच्यामुळे मजा येतं. गोड्या पाण्यासारखा ना, डोंगरातून होलाचं पाणी येतो म्हणजे चांगलाच. अजून पण सूरला निघालोय, पोहोचेपर्यंत संध्याकाळ किती 6:15 झाले, बराच टाइम निघून गेला. मधल्या टप्प्यात काहीच नाही सूरला पण पोहोचेपर्यंत, घरदार काहीच नाही रे, पूर्ण स्ट्रेट रोडच आहे.
काहीच नाही, स्ट्रेट
म्हणजे किती हा तुम्ही एरिया बघाल ना तो पूर्ण ओपनच स्पेस आहे, इकडं काहीच नाही आहे.
खाली पट्टा.
म्हणजे अजून पब्लिक इकडे तेवढी नाही आहे. कुठे काम चालू आहे, काम चालू आहे इकडं. त्या लाईनशीर आमच्या गाड्या चालल्या सगळ्यांच्या. 1 2 3 4 5, आमची गाडी शेवटला आहे. या गाड्या काळोख झालाय जास्त. लांब पण भरपूर. तिथून किती आहे वादी बिन खालिदवरून तरी पण 150 किलोमीटर, मग बराच लांब आहे प्रवास बरोबर.
100 150.